नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेलमध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा जल्लोष, वर्धापन दिन व गुणगौरव मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा आयोजित पनवेल तालुक्याच्या वतीने वासुदेव बळवंत फडके सभागृह पनवेल येथे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा अन्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गुणगौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रायगड जिल्ह्यातून विविध क्षेत्रात काम करणारे यांनी हजेरी लावली. तर रायगड जिल्हा परिषद शाळा भातान, वारदोली, लोणिवली, मोहपाडा या शाळेतील मुलांनी पारंपरिक कोळीगीत नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम करून कार्यक्रमाला रंगत आणली. या कार्यक्रमासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, ज्येष्ठ पत्रकार टी व्ही नाईन मनस्वी पाठक, डॉक्टर गिरीश गुणे, सिने अभिनेत्री हेमांगी खोपकरराव, विश्वास आरोटे, शैलेश पालकर, राकेश खराडे, शैलेश चव्हाण, असीम शेख, पेण, कर्जत, खालापूर, रोहा, अलिबाग येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघातील अध्यक्ष तर अन्य कलाकार, लेखक, राजकीय नेते मोठ्या संख्येने व्यासपीठावर हजर होते. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, खासदार सुनील तटकरे, कॅबिनेट मंत्री भरत गोगावले हे आयत्या वेळी कार्यक्रमाला उपस्थित न राहिल्याने त्यांनी कार्यक्रमाला ऑनलाईन उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.